दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अहमदनगर जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनासाठी ६४ जागांची भरती प्रक्रिया निघाली आहे. या भरती प्रक्रियेअंतर्गत 19 ते 29 जून या कालावधीत नगरच्या पोलीस मुख्यालय आणि अरणगाव वाळुंज बाह्यवळण रस्त्यावर मैदानी चाचणी होणार आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. जिल्ह्यातील ६४ जागांपैकी पोलीस शिपाई पदासाठी 25 तर वाहनचालक पदासाठी 39 जागा आहेत. पोलीस शिपाई या पदासाठी 1947 तर चालक पदासाठी 3909 उमेदवार असे 5856 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत.
अहमदनगर जिल्हा पोलीस भरती प्रक्रियाची शारीरिक चाचणी 19 तारीखपासून सुरू होत आहे. त्याच्यामध्ये आपले पोलीस कॉन्स्टेबलचे 25 पद आणि ड्रायव्हरचे 39 पद असे पद आहे. सध्या पावसाळीमुळे आपला अगर एखादे दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर त्यांना आपण पुढची सुयोग्य तारीख ते कॅन्डिडेट्सला देऊ. तसेच काही उमेदवारांना वेगवेगळ्या पदाकरिता एकपेक्षा जास्त ठिकाणी आणि एकच दिवशी मैदानी चाचणीकरिता हजर राहण्याची सूचना प्राप्त झाली असेल तर अशा उमेदवारांना आपण दुसरी तारीख देऊ. काही उमेदवाराने कोणतीही प्रकारची अडचणी असल्यास त्यांच्या जो निराकरण आपले स्थानिक पातळीवर करू. आपला एक हेल्पलाईन नंबर तसेच आपली वेबसाईट त्यांच्यावर त्यांची जे काही अडचण आली त्यांचं निरसन आम्ही करू.
एकाच वेळी दोन जिल्ह्यांमध्ये परीक्षेचे अर्ज भरलेल्या उमेदवारांसाठी विनंती अर्ज करून मुदत वाढवण्याची सोयही उपलब्ध करून दिली गेली आहे. त्यासाठी दोन्ही अर्ज हे वेगवेगळ्या पदांसाठी असणं आवश्यक आहे, असंही त्यांनी सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.